Hi, good morning. आजचं वातावरण तुम्ही इथे बघू शकता. सगळीकडे असा पाऊस पडतोय आणि थंड हवा चालली आहे सगळीकडे. आणि रात्रभर खूप जोराचा पाऊस होता, एकदम विजा वगैरे कडकडत होत्या. आणि मी उठले की लगेच गॅलरीमध्ये आले, कारण मला सगळ्यात पहिले बघायचं होतं की हवेमुळे किंवा जो जोराचा वारा रात्री चालला होता त्याच्यामुळे माझं झाडांचं काही नुकसान झालं आहे का. त्यामुळे उठल्याच्या नंतर मी सगळ्यात पहिले गॅलरीत आले. म्हटलं सगळ्या कुंड्यामध्ये पाणी वगैरे भरलं आहे का बघावं, कारण काही कुंड्यामध्ये ना ड्रेनेज होल नाही आहेत, त्यामुळे ते सडूसुद्धा शकतं आपण जर लक्ष नाही दिले तर झाडं. आणि त्यानंतर सगळं काही व्यवस्थित थोडा वेळ गॅलरीमध्ये उभं राहिल्याच्या नंतर ना थोडा पाऊस कमी झाला त्यानंतर. आणि अनिशा इथं बघू शकता तुम्ही माळ जप करते ती, आणि तिचंच आम्ही बघत होतो ती कसं माळ जप करते, प्रत्येक देवाचे नाव घेऊन मग जप करत होती. त्यानंतर आज बाहेर मस्त पाऊस पडत होता आणि काय करावं नाश्त्यासाठी हा विचार केला होता. तर मग नंतर म्हटलं बाहेर छान हवा सुटली आहे, थंड वातावरण आहे, मग मी धपाटे बनवण्याचं ठरवलं. आणि पावसामध्ये ना धपाटे खायला खरंच खूप मजा येते आणि छान लागतात, एकदम भारी कॉम्बिनेशन आहे धपाटे किंवा कांदा भजी आणि पाऊस. त्यानंतर मग मस्त असं मी दही पण लावलं होतं. हा ना ड्राफ्ट व्हिडिओ आहे, मी खूप दिवस झाले शूट करून ठेवला होता आणि तो व्हॉईस ओव्हरच केला नव्हता, म्हणून मी तो आज अपलोड करते व्हॉईस देऊन. तर इथं मस्त, आणि हे मी सगळ्यात याच्या आधी एकदाही दही लावलं नव्हतं, हे मी फर्स्ट ट्राय केलं होतं दही लावण्याचं आणि खरंच खूप परफेक्ट दही झालं होतं, एकदम म्हणजे घट्टसर असं दही लावण्यात आलं होतं. त्यानंतर मग काही पार्सल्स मी मागून ठेवले होते, ते ओपन करायचे तसेच बाकी होते, म्हणजे मी ते फक्त बघून तसेच ठेवून दिलेले. तर त्यामुळे मी आता विचार केला की टाईम आहे आणि ते पार्सल मग म्हणजे हे याच्या आधी मी तुमच्यासोबत व्हिडिओमध्ये शेअर केलं होतं की मी काही प्रोडक्ट्स मागवले होते मीशोवरून, तर हे तेच आहेत, मी जस्ट शेअर करून परत ठेवून दिले होते. तर आता ते मी परत बाहेर काढले आणि त्याच्यामध्ये सगळे जे मसाले वगैरे आहे तर ते भरून ठेवलं. खरं तर मी हे यासाठीच मागवलं होतं, कारण जो मसाल्याचा डब्बा आहे ना तो थोडासा खराब झाला होता आणि त्याच्यातलं थोडंसं हललं ना की इकडे सगळं जे आहे हळद किंवा जिरे मोहरी हे सगळं एकत्र व्हायचं.
त्यामुळं मग मी हे असे कंटेनर्स मागवले. माझ्याकडे काचेचे छोटे छोटे डबे पण आहेत, ज्या बरण्या म्हणतो आपण, पण त्या कसं होतं की आपल्याला सकाळी लवकर जेवण बनवायचं असतं किंवा टिफिन बनवायचा असतो, तर तेव्हा प्रत्येक बरणी हळद पाहिजे असेल तर ती घ्या, मग जिरे पाहिजे असेल तर दुसरी घ्या. त्यामुळे मी एकाच बरणीमध्ये असं स्टोअर करून ठेवलं, जेणेकरून एक बरणी काढली की चारही जिन्नस आपल्याला पटकन फोडणीमध्ये टाकता येतील आणि आपलं काम आणि वेळ दोन्ही वाचेल. त्यानंतर हे जे पार्सल आलं होतं यामध्ये ना हा मॉप होता, स्पिन मॉप, तर तो मी मागवला होता आणि फ्लिपकार्टवरून मागवला होता. खरंच खूप छान क्वालिटी आली आहे आणि एकदम बजेट फ्रेंडली आहे. एक 500च्या आतमध्ये भेटून जातो. तुम्हाला जर हवा असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी लिंक देऊन देईल. त्यानंतर माझे सगळे कामं आवरले होते आणि माझ्याकडे थोडा वेळ पण बाकी होता, त्यामुळे आणि अनिशासुद्धा झोपली होती, म्हणून उरलेल्या वेळामध्ये काय करायचं म्हणून मी हे काम काढलं. माझ्याकडे ह्या ज्या बॉटल्स होत्या त्या थोड्याफार डेकोरेट केल्या आणि ज्या कोल्ड्रिंक्सच्या बॉटल होत्या त्यांना थोडंसं पेंट केलं आणि त्यांच्यापासून प्लांटर्स बनवले. जे छोट्या छोट्या ज्या आपण कटिंग्स ग्रो करतो तर त्या कटिंग्स ग्रो होण्यासाठी हे असे छोटे छोटे प्लांटर्स बरे पडतात, जेणेकरून विकतसुद्धा छोट्या कुंड्या घ्यावे नाही लागत. आणि असा होता आजचा हा व्हिडिओ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. बाय.